लीला,
काय खाशील ना?
ए नको आता फोडूस.
लीला.
आ.
आता नको, पाच वाजता.
भूक लागली आम्हाला यार.
अरे आता ब्रेक होईल गाईज, पाच वाजता खाऊया ना.
किती वाजले आता?
नसेल
माझं हे
अगं खूप वेळ आहे, दीड तास, एक तास आहे अजून, म्हणजे एक वाजायचा आहे.
दीड झालाय ना. बापरे, अजून एक पण नाही वाजलेला आहे.
अर्धा तास आहे. ए, एक तास आहे, एक
माझा होते ब्रेक नंतर.
एक तास आहे.
तास आहे.
मी एवढं मला लवकर बोलवलं.
अगे एजे ते तुझं ब्रेक नंतर करायला ब्रेक ब्रेक करते
सुट्टी उभी राहते ना घेऊन. माझी फारच मजा आली.
माझ्याकडे गुड्डे बिस्किट.
अजून एक दुर्गाला संपताना गेली पण मी तिला फाटं मारून आज मी तिला सांगणार आहे.
तुला हात मधली सुट्टी झाल्यावर.
हे घे, हे घे, ठेव.
हाय.
हे चांगले वाटतात ना कानातले मुलींनो?
छान छान वाटतंय.
हा, जरा वेगळे. नेहमीच गोल्ड गोल्ड घालते तर
चांगली वाटते.
छान दिसतात.
आता ऑक्सिडाइज घालते.
सुंदर. माझ्यासाठी बांगड्या
चांगली वाटते.
ते मॅच पण होतात
पण लाव ना.
आणि बांगड्या पण घालते ह्या.
त्याला चांगलं वाटतं.
वल्लरी, आम्ही फोडतोय हा.
मॅच मॅच होतात ते चांगले दिसतात.
नको ग, संपवू नका मग मारीन.
आ, भूक लागलीये.
त्याच्यासाठी नको का म्हणते, मला वाटलं काळजी आहे तुला का आमची.
काय नाही, इंटरव्ह्यू वगैरे म्हणजे बघा
खूप कष्टात
आपण खरं
कष्ट का.
मी हळद चढून येते इथे. ही जागा आहे हळदीची.
जास्त आपल्याला
नाही घरी मी हळद पण आणि असं मला छान वाटलं.
तुला देऊ का आता?
मी असं की खाल्लं आणि हाच हात बरोबर इकडे लावला हळदी. सॉरी, मी इकडे सरकू का?
आणि तो हातीवर लावला.
हा, मी मस्त असं वगैरे घालून म्हटलं वा हल्दी की माँ. हे असलं काही होऊ शकत.
हाय अंतरा. अंतरा हाय. झालात का सगळ्या रेडी?
मी होते, बाकी सगळं रेडी आहे.
सीनची वाट बघताय का?
नाही, सीन सुरू आहे माझा.
अच्छा.
आता बोललं येतील.
चेंज.
ओके.
आम्ही रेडी होऊन तीन सीन करून
मी पण तीन चार सीन करून झाले माझे.
मला असं वाटतं की आता सगळ्यांना ना भूक लागली हो ना?
ब्रेकचा टाइम झाला की आम्हाला लागते भूक.
आम्हाला बारा वाजले की सगळ्यांना भूक लागते.
किती बाराला भूक लागणं योग्य आहे.
कोण आणतं पण जनरली असं खूप खाऊ?
सगळे.
सरू.
सरू जास्त आणते मला वाटतं ना सरू?
हम्म.
कधी असतंच ना पण.
माझ्याकडे चटर पटर असतं, तिच्याकडे हेल्दी गोष्टी असतात.
हा तेच.
हम्म.
आणि डब्बा असतो छान जेवणाचा, व्यवस्थित माझा डब्बा असतो.
डब्बा असतो, जेवण असतं.
माझ्याकडे कॉफी आहे ऑलवेज.
कॉफी आणि कॉफी.
कॉफी ब्लॅक.
कुठली कॉफी पितेस तू?
आणि लीला तुझ्याकडे?
नाही, जेवणाचा डब्बा असतो, भाजी, कोशिंबीर, भाकरी, पोळी सगळं.
दुबईवरून मी कॉफी आणलेली
हम्म. प्रॉपर पौष्टिक खाणं हा ना?
हम्म.
ती स्वतः बनवते आणि ते जेवण.
कुठे?
त्यात ती तेरा तास शूट करते.
घरी बनवून आणते.
ओ.
इकडे अभिरामकडे.
आमच्या एजेला काही येत नाही खरं तर बनवता, आणि त्याला इतकं येत नाही की तो त्या
मला असं वाटतं रोबोट आहे.
हॅलो.
दिवशी काहीतरी ढवळायचं होतं आणि त्याला तेही जमेना आणि मी म्हटलं की हे बघ असं पकड ते केलं.
हॅलो.
आमची दुर्गा मस्त करते. दुर्गा तर खूप सिरियसली घेते ती, पोळ्या बिळ्या पुऱ्या बिऱ्या करूनच देते आम्हाला सीन मध्ये की बनवते ती आणि आम्ही खातो.
हो. सगळ्या. परवा पण ती काहीतरी शेंग शेंगदाणे वगैरे भाजणार होती.
एकदा तर आम्ही डोसे बनवून खाल्लेले.
पूर्ण अभिनय करून सांगत होती सगळं कसं करायचं आणि काय
काय?
आणि ती खूप मन लावून आणि तिला खूप आवड आहे.
करायचं.
का?
कळणार सगळ्या जगाला की तू विग लावतेस.
एकदा तर आम्ही सीन मध्ये डोसा बनवला आणि खाल्ला.
ठीक आहे ना, मी लावते तेही माहिती.
मजा आली.
पण तो फसलेला का कधी असा?
नाही.
पहिल्या प्रयत्नातच जमला ना?
हो, कमाल डोसा झालेला.
आज वेगळं काहीतरी करताय ना, पण वीक लावायला वेळ लागणार आहे.
वा.
बाकीचे फार प्रयोग चालू.
बस झाला आता.
लांब कर, लांब कर.
अरे बाबा, खूप
संपेल.
मी सांगते खाऊ नका आत्ता.
खातो आपण.
आणि आता तू रस प्यायलात, हे पायनॅपल खाल्लंय, जरा थांबा.
भूक लागलीये.
हो, एवढं काय नाही, पाणी पी थोडं.
पाणी दे ना.
तुला माहितीये का, हाफ ऑफ the time जे आपल्याला भूक लागते, वाटतं ना की भूक लागली, खरं तर तहान लागलेली असते. त्यामुळे कायम पाणी पिऊन बघायचं. मी तरी वाटलं भूक तरच खायचं.
करते मी, हेच करते.
हे खरंच मेडिकली प्रूव्हन आहे.
मी मला जेव्हा वाटतं भूक लागली असं माहित नाही, मला तहानच लागलेली असते.
तू हे बघ, मी तेच सांगितलं, भूक लागली ना, तू भूक लागली की पहिले पाणी पिऊन बघायचं.
पण मी भूक मिटवायला तहा पाणी पिते.
आणि मग असं वाटलं नाही नाही होते तरच भूक लागली. अर्ध्याला आपल्याला पाणी हवं असलं तरी आपल्या ब्रेनला ते कधी कधी हे कळत नाही, ते असं भूकच वाटते, तहान लागली.
ये तो मेरे को पता ही नहीं. मला दे ग पाणी, मला खूप अ, तहान लागली आहे.
घे बाबा, ढोस पाणी घे. माझं पाणी दे ना. खूप जड आहे ना. तर माझी मैत्रीण आली ग घरी, म्हटलं ना तुला, रात्री झोपली आणि सकाळी ती उठली आणि मी अंघोळ वगैरे केलं, आवरलं, तर तिला असं वाटलं की काय करावं माझ्यासाठी. तिने अख्खी बाटली भरून ठेवली. तर मी तिला कसं सांगू की मी रिकामीच नेते, कारण का वजन होतं म्हणून मी इकडे पाणी भरते. म्हटलं भरलीस, thank you.
ये नहीं करना था.
बिचारीने खूप प्रेमाने मला भरून दिली. आकांक्षाने म्हटलं काहीच प्रॉब्लेम नाही.
जाऊ दे पण आता ते दिसणार आहे तिथे. आकांक्षा, तुला कळलं ना, तिला त्रास झालाय.
ती नाही ती नाही बघणार, ती इंटरव्ह्यू वगैरे काही बघत
मी पाठवते ना लिंक.
नाही नाही नाही, अगं अगं लीला, हा व्हिडिओ ना ॲज it is जाणार आहे <laughs> विदाऊट एडिटिंग.
पण ती नाही बघणार ती.
अच्छा.
हे बघून काय बोलून अजून माती करते.
ठीक आहे, पण काय प्रॉब्लेम नाही. तू आम्हाला कॉन तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट द्या आकांक्षाचा, मी पोचवतो. ठीक आहे.
चालेल.
पण तिचं प्रेम, तिने भरलेलंच पाणी पिते. ते कुठे गेलं?
आणि तिनेच दिली आहे ना ती बॉटल?
हा व्हिडिओ ना विद विदाऊट एडिट पोस्ट होणार आहे.
ती वेगळी आकांक्षा, ती वेदांची आकांक्षा नाही, माझी मैत्रीण ऋग्वेद ऋषिका, आमच्या
बापरे.
ओ,
ग्रुपमधली ती आकांक्षा, ती काल आली होती.
ताई, मला अ, हे द्या ना पिन किंवा काही Pin, safety pin.
मेरे को लगा वही.
मी आता त्याचं नाही आणलंय. कोणाकडे आहे का?
बरं, तुमच्यापैकी शांत कोण आहे असं? म्हणजे मेकअप रूममध्ये बसले आणि असं सांगावं लागतं की अगं बोल काहीतरी, शांत काय असं?
आमच्याकडे आहेत शांत तसे सगळे, पण आम्ही कोणाला शांत राहू देत नाही.
तसे.
म्हणजे सानिका पण बऱ्याचदा ती की थांब थांब मी काहीतरी काम करते, आणि आम्ही तिला ए फोन ठेव खाली, आमच्यासोबत मस्ती कर.
आम्हाला अजिबात ही आलापिनी पण तशी आहे शांत, म्हणजे ती पुस्तक बिस्तक वाचत बसली की ती वेगळ्याच जगात.
ती कुठे गेली आज?
तिचं सहाचं कॉल टाइम आहे, ती पुण्यावरनं येणार आहे, सो ती येईल.
हो.
ती आली की मला बरं वाटतं.
ऐकलत का?
हम्म, ऐकतोय.
काय म्हणाली?
अरे आम्ही एकत्र राहतो, त्यामुळे ती असली की मला बरं वाटतं. मग रात्री घरी कोणीतरी असतं माझं असं.
अगं ती म्हणाली ती आली ना की मला बरं वाटतं.
नक्की काय उद्देश आहे या इंटरव्ह्यूचा मला कळत नाही आता.
मग आम्ही असताना तुला त्रास होतो का?
नक्की उद्देश काय
त्यांना एक चांगलं
अच्छा
आहे?
सुखाने नांदणारं मेकअप रूम
अच्छा. काल
नाही काहीतरी काहीतरी
नाही ग, नाही ग,
बघवत नाहीये.
करा काहीतरी.
नाही ग, नाही ग.
काल आलापिनी नव्हती म्हणून तुझ्याकडे आकांक्षा आलेली का?
आम्ही तिला पण दाखवणार आहोत ग हे.
अच्छा, असं झालं का?
मग तिला ते छान वाटेल ना?
असं झालंय.
तिला माहिती आहे. काय ग, मला काय ऐकू आलं नाही, तुम्ही काय बोलला नाही, गप्प.
ओके.
चिन हे असं त्यांचे इथे दोन सोडलेले असतात.
हॅलो.
पंखा घेऊन.
म्हणजे कधीतरी कशाला.
बोला बोला.